जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब मित्रांनो. सध्या पवित्र पोर्टल मार्फत शिक्षण सेवक पद भरती संदर्भात या ठिकाणी जे काही सूचनापत्र आलेलं आहे दहा तीन दोन हजार पंचवीसला, तर त्याच्यामध्ये सो प्रमाणपत्रामध्ये दुरुस्ती करण्याच्या ज्या सूचना आहे तर त्या सूचना बघा टप्प्यात दोनसाठी इथं देण्यात आल्या आहे. तर हे सूचनापत्र तुम्ही वाचलं देखील असेल. त्याच्यामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे आहेत तर ते मुद्द्यांसंदर्भात बरेचसे प्रश्न बघा या ठिकाणी विचारले जात आहे की जे सध्या शैक्षणिक पात्रता नेमकी कोणत्या तारखेपर्यंत पाहिजे. त्यानंतर ह्याच्यात बरेचसे बघा पंचवीस जे मुद्दे देण्यात आले तर त्या मुद्द्यांमध्ये बरेचशा उमेदवारांना कन्फ्युजन सध्या निर्माण झालं आहे. त्याच्यामध्ये एस सी बी सी जी काही प्रवर्ग आहे तर त्या प्रवर्गासंदर्भात देखील माहिती आहे. त्यानंतर ज्यांचं एम एड किंवा एम पी एड जे काही व्यावसायिक शिक्षण आहे तर त्या शिक्षणासंदर्भात नेमकं त्यांनी कोणत्या तारखेपर्यंत तो कोर्स सध्या बघा पूर्ण केलेला पाहिजे इत्यादी जे काही प्रश्न आहे तर ते प्रश्न सध्या मनामध्ये सध्या फिरत आहे. तर बरेचशा कमेंट सध्या येत आहे. त्याच्यामध्ये जे उमेदवारांनी सध्या बघा कोणत्याही प्रकारचं त्याच्या सेल्फ सर्टिफायमध्ये चेंजेस करायचा नाही तर त्यांनी नेमकं काय करायला पाहिजे किंवा एक प्रकारे तुम्ही लॉग इन केल्यानंतर त्याच्यामध्ये नेमकं कोणता बदल तुम्ही करू शकता त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी आपण जे महत्त्वाचे मुद्दे असेल तर ते आपण ह्या जे काही प-, पवित्र प्रणालीवर सौ प्रमाणपत्राच्या ज्या सूचना आल्या आहे तर त्याच्यामध्ये बघू. तर ह्याच्यामध्ये जे काही पहिल्या क्रमांकावरती बघा प-, ह्या ठिकाणी जे काही सर्वसाधारण सेल्फ सेल्फ सर्टिफाय संदर्भात कधी कधी बघा या ठिकाणी सूचना वगैरे देण्यात आल्या होत्या तर त्या संदर्भात इथं माहिती देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं जे आहे तर ते आपण बघूया. तर इथं दोन नंबरमध्ये जे काही जी आर असेल तर त्या जी आर संदर्भात भरती प्रक्रियेसंदर्भात इथे माहिती देण्यात आलेली आहे. तीन नंबर पॉईंटमध्ये संपूर्ण जे काही प्रेफरन्स असेल तर ते प्रेफरन्स म्हणजे या ठिकाणी व्यवस्थानामध्ये रिक्त असलेली पदं, त्याच्यामध्ये गट असेल, विषय असेल, अध्यापनाचं माध्यम असेल, आरक्षण असेल इत्यादी जे ह्या ठिकाणी समांतर आरक्षणासह उमेदवारांनी जे काही टेट परीक्षा चाचणीमध्ये प्राप्त केलेले गुण असेल तर ते पोर्टलवर सध्या बघा लोक केलेले प्राधान्यक्रम इत्यादी बाबी एकरात विचारात घेऊन गुणवत्तेनुसार शिफारस जी आहे तर ती सध्या बघा इथं केली जाणार आहे. तर ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं बघा आपण इथे महत्त्वाचा मुद्दा पहिला बघूया. तर ह्याच्यामध्ये दोन प्रकारच्या जाहिराती असणार आहे, मुलाखत आणि विना मुलाखत. तर आपल्या सर्वांना माहिती आहे स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच काय तर कोणत्या शाळा ह्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळा, मनपाच्या शाळा, त्यानंतर नपाच्या शाळा, बरोबर, त्यानंतर खाजगी अनुदानितमध्ये ज्या सध्या विना मुलाखती संदर्भात जाहिरात दिलेली असेल तर अशा ठिकाणी एकास एक प्रमाण हे असणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी एक पदासाठी एकच उमेदवार शिफारस होणार आहे, म्हणजे इथं मुलाखत वगैरे त्या ठिकाणी होणार नाही, डायरेक्ट नियुक्ती होणार. त्यानंतर दुसरा जो प्रकार होता तर तो म्हणजे खाजगी संस्था शैक्षणिक ज्या संस्था आहेत तर त्याच्यामध्ये देखील मुलाखत आणि विना मुलाखत अशा पद्धतीने इथे बघा प्रेफरन्स येणार आहे. आता मुलाखत जर म्हटली तर त्या ठिकाणी एकास दहा ह्या प्रमाणामध्ये जे काही विद्यार्थी असेल, टेटधारक असेल तर ते त्या ठिकाणी बघा शिफारस होणार आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही एकाच दहा म्हणजे एक जागेसाठी दहा उमेदवार शिफारस संस्थेमध्ये होणार आणि ज्या संस्थेच्या किंवा ज्या सध्या अनुदानित संस्थेच्या या ठिकाणी मुलाखतीशिवाय पर्याय जर दिला असेल तर त्या ठिकाणी एकास एक प्रमाणामध्ये शिफारस त्या ठिकाणी होणार आहे. तर ह्या दोन गोष्टी सध्या इथं बघा क्लिअर झाल्या. त्यानंतर जे काही स्वप्रमाणपत्र करण्यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केली नसल्यास संबंधित उमेदवारांनी स्वतःची नोंदणी करणे आवश्यक आहे. आता याच्यामध्ये टेट परीक्षा जी आहे दोन हजार बावीसची, तर ती दोन हजार बावीसची परीक्षा सध्या बघा दिलेली पाहिजे आणि टेट दिली असेल आणि तुम्ही सध्या फेज वनमध्ये रजिस्ट्रेशन केलं नसेल सेल्फ सर्टिफायसाठी आणि तुम्हाला आता ह्या ठिकाणी फेज टूमध्ये जर तुम्हाला ह्या ठिकाणी पात्र व्हायचं असेल तर आता रजिस्ट्रेशन करणे महत्त्वाचं असणार. आता याच्यामध्ये रजिस्ट्रेशन कोण करणार का ज्यांनी टेट परीक्षा दिलेली आहे परंतु फेज वनमध्ये या ठिकाणी बघा रजिस्ट्रेशन केलं नव्हतं, म्हणजे सेल्फ सर्टिफायसाठी रजिस्ट्रेशन केलं नव्हतं, काही कारणास्तव राहून गेलं असेल तर त्यांनी आता रजिस्ट्रेशन ते करू शकतात. आणि ज्यांनी ऑलरेडी फेज वनमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर त्यांनी कोणत्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन करायचं नाही. हे फक्त नवीन रजिस्ट्रेशन कोणाला आहे की ज्यांची टेट परीक्षा दोन हजार बावीसची दिलेली आहे परंतु फेज वनमध्ये त्यांनी रजिस्ट्रेशन काही कारणास्तव सध्या बघा केलं नव्हतं, म्हणजे फेज वनमध्ये कोणत्याही प्रकारचा सहभाग त्यांनी नोंदवला नव्हता, परंतु आता ते सहभाग ह्या फेज टूमध्ये बघा नोंदवू शकतात, तर त्यांनी आता ते नवीन रजिस्ट्रेशन सध्या ते करू शकतात. तर त्या अनुषंगाने इथं संपूर्ण जे काही रजिस्ट्रेशन हेअर नावाचा टॅब आहे त्या ठिकाणी जाऊन तुमचं रजिस्ट्रेशन असेल तर ते टेटचा रोल नंबर असेल आणि हे संपूर्ण प्रक्रिया असेल तर ती सध्या बघा नवीन जे उमेदवार असेल तर त्यांनी करून घ्यायची आहे. मग ह्याच्यामध्ये टेट परीक्षा ह्या ठिकाणी तुमची दिलेली पाहिजे, टेट दोन परीक्षा दिलेली पाहिजे आणि त्यांनी फेज वनमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं नाही पाहिजे, ते उमेदवार इथे आता फेज टूमध्ये रजिस्ट्रेशन करू शकतात. ज्यांनी ऑलरेडी फेज वनमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर त्यांनी इथं कोणत्याही प्रकारचं बघा रजिस्ट्रेशन करायचं नाही, कारण ऑलरेडी तुमचा I D log in I D generate झालेला असणार आहे, बरोबर. त्यानंतर बघा पुढचं प्रोसेस काय करायची आहे का जे उमेदवारांनी फेज वनमध्ये रजिस्ट्रेशन केलं होतं परंतु त्यांचा पासवर्ड सध्या बघा आता विसरले, तर पासवर्ड विसरले असेल तर ह्याच्यामध्ये तुम्हाला फॉरगेट पासवर्ड करून तुमचा जो काही पासवर्ड असेल तर तो तुम्ही रिसेट देखील करू शकतात, बरोबर. तर तो तुम्ही एक तर ओ टी पीच्या माध्यमातून रिसेट करू शकतात किंवा मग ह्या ठिकाणी जो काही सिक्युरिटी क्वेश्चन आहे त्याचा आन्सर देऊन तुमचा विसरलेला जो पासवर्ड आहे तर तो तुम्ही नवीन सध्या बघा इथं जनरेट करू शकतात. त्यानंतर ज्या उमेदवारांचं मोबाईल क्रमांक वगैरे काही या ठिकाणी बघा बंद पडला असेल, कारण तुम्ही मोबाईल क्रमांक फेज वनची जी जाहिरात होती तर त्याच्यामध्ये बघा सेल्फ सर्टिफाय करताना तुम्ही एक्स वाय झेड जो काही मोबाईल नंबर दिला असेल, परंतु आता ह्या ठिकाणी जो मोबाईल नंबर आहे तर तो तुमचा गहाळ झाला आहे किंवा बंद झाला आहे, कारण आपल्याला माहिती आहे की पवित्र पोर्टलवर मोबाईल नंबर जो आहे तर तो ओ टी पीसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण प्रत्येक प्रोसेसला आपल्याला मोबाईल नंबरवरती ओ टी पी जो आहे तर तो ओ टी पी सध्या बघा पाठवला जातो. तर म्हणून हा जो नंबर आहे तर हा आपल्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. तर ज्यांचा नंबर काही कारणास्तव जर या ठिकाणी बंद पडला असेल तर त्यांच्यासाठी नजीकचे जे काही शिक्षणाधिकारी कार्यालय असेल, बरोबर, म्हणजे तुमच्या जिल्ह्यातील कोणताही त्या ठिकाणी नजीकचे शिक्षण अधिकारी कार्यालयाकडे जाऊन स्वतः जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमचं वैध असलेले आधार कार्ड आणि स्वतःची ओळख पटवून मोबाईल क्रमांकामध्ये बदल त्या ठिकाणी बघा करता येणार आहे. तर जिल्हा परिषदला जायचं आणि त्या ठिकाणी संबंधित जे काही या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे शिक्षणाधिकारीच्या कार्यालयामध्ये तुमचा तो मोबाईल क्रमांकासंदर्भात बदल बघा त्या ठिकाणी करून दिला जाईल, कारण हा मोबाईल नंबर खूप महत्त्वाचा असणार आहे. प्रत्येक स्टेपला तुमचं जे काही प्रक्रिया असेल तर ती ओ टी पीच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. तर हे देखील ज्यांचं बंद झाला असेल, गाढ झाला असेल, मोबाईल हरवला असेल तर त्यांनी तुमच्या पद्धतीने करून घ्या, कारण ओ टी पीशिवाय तुमचं पुढील जी काही प्रक्रिया असेल तर ती सध्या बघा होणार नाही. तर हे देखील तुम्ही करू शकतात. त्यानंतर बघा इथे जे काही पवित्र पोर्टलवरील जे रजिस्ट्रेशन व स्वप्रमाणपत्र भरण्याची जी प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया आपण बघा काही उमेदवार असतात तर ते सायबर कॅफेवर जाऊन सध्या भरतात, म्हणजे त्या ठिकाणी त्यांना सांगून देतात आणि ते भरतात. तर तसं अजिबात करू नका, तुम्ही त्या ठिकाणी स्वतः भरा. तुम्हाला जर फॉर्म सेल्फ सर्टिफाय भरता नाही येत असेल तर तुम्ही फक्त तिथं जाऊन स्वतः बसा, बघा आणि तुमच्या डोळ्यासमोर जी काही प्रक्रिया असेल तर ती व्यवस्थित तुम्ही व्हेरीफाय करून, सेल्फ व्हेरीफाय करून ती भरत जा. म्हणजे ते तो जर भरत असेल तर तुम्ही तुमच्या डोळ्याने सध्या बघा संपूर्ण माहिती असेल तर ती बघून एकदम ॲक्युरेट भरा, जेणेकरून तुम्हाला पुढे कोणत्याही प्रकारची अडचण असणार नाही. तर संपूर्ण रजिस्ट्रेशन असेल तर ते स्वतः करा, तुम्हाला येत असेल तर, किंवा मग तुम्ही स्वतः त्या ठिकाणी सायबर कॅफेवर तुम्ही बसून स्वतः व्हेरीफाय करू शकतात. त्या पद्धतीने तुम्ही करून घ्या, कारण हे तुम्हाला पुढे महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर जे काही आपल्याला अर्ज जो आहे तर तो अर्ज म्हणजे सेल्फ सर्टिफाय संदर्भात या ठिकाणी जो आहे तर तो वीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत या ठिकाणी बघा देण्यात येत आहे. म्हणजे अकरापासून सुरुवात झाली तर वीस तारखेपर्यंत साधारण नऊ दिवसामध्ये हे संपूर्ण जे काही काम असेल तर ते हे बघा करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे त्या संदर्भात कोणत्याही प्रकारची अडचण असणार नाही, बरोबर. त्यानंतर बघा इथे पुढे जे देण्यात आले आहे की ह्या ठिकाणी नमूद केलेले मुदतीत जे उमेदवार स्वप्रमाणपत्र जे प्रमाणित करणार नाही ते उमेदवार या दुसऱ्या टप्प्यातील होणाऱ्या शिक्षण सेवक किंवा शिक्षक पदभरतीच्या पुढील प्रक्रियेसाठी पात्र राहणार नाही, बरोबर. म्हणजे जी मुदत आहे तर त्या मुदतीमध्येच तुम्हाला इथे सेल्फ सर्टिफाय जे असेल प्रमाणपत्र तर ते करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पुढील जो काही टप्प्यामध्ये प्रेफरन्स असेल किंवा पुढील जी काही भरती प्रक्रिया असेल फेज टूची तर त्याच्यामध्ये बघा तुम्ही जर इथं हे केलं नाही तर तुम्हाला पुढे संधी असणार नाही. म्हणून ज्यांचं रजिस्ट्रेशन बाकी असेल तर त्यांनी संपूर्ण जे काही असेल तर ते करून घ्या आणि सेल्फ सर्टिफाय करायचं मात्र विसरू नका, कारण हे महत्त्वाचं असणार आहे.
त्यानंतर ह्या ठिकाणी जे काही आरक्षणासंदर्भात बघा एस सी बी सी संदर्भात आहे, कारण ह्याच्यामध्ये जो शासन निर्णय सत्तावीस दोन दोन हजार चोवीसला आला होता आणि त्या आदेशामध्ये अराखीव म्हणजे खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस यातून स्वप्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील म्हणजेच एस सी बी सी आरक्षणाचा लाभ घ्यायचा असल्यास त्याबाबत योग्य तो बदल करणे आवश्यक राहणार आहे. तर हे देखील तुम्ही लक्षात घ्या. जर तुमचा बदल असेल तर तो बदल त्या ठिकाणी करून घ्या. त्यानंतर तुमचं सेल्फ सर्टिफाय जे असेल तर ते सेल्फ सर्टिफाय तुम्ही करू शकता. तर त्या अनुषंगाने जी आरच्या माध्यमातून फॉलो तुम्ही करू शकतात. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही प्रवर्गासंदर्भात माहिती इथं देण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा इथे पुढची माहिती महत्त्वाची आहे. तर त्याच्यामध्ये जे सध्या उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये यापूर्वी नोंदवलेले समांतर आरक्षणाच्या नोंदीमध्ये आता कोणत्याही जे उमेदवार असेल तर कोणत्याही बदल करता येणार नाही, कारण पहिल्या टप्प्यातील कट ऑफ जो असेल तर तो कट ऑफ गुण आपल्याला माहिती आहे की प्रसिद्ध झाले. म्हणजे जे समांतर आरक्षणच होतं तर त्या समांतर आरक्षणामध्ये ज्या उमेदवारांनी लाभ घेतलेला असेल तर त्यांना आता कोणत्याही प्रकारचे इथे बघा बदल करता येणार नाही, बरोबर. तर त्या संदर्भात इथं आता जर आपण समांतर आरक्षण जर घेतलं तर त्याच्यामध्ये बघा माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यामधून निवड झाली असल्यास अशा उमेदवारांना पुनश्च या समांतर आरक्षणाचा लाभ अनुज्ञेय असणार नाही. त्यामुळे लाभ घेतलेल्या उमेदवारांना संबंधित समांतर आरक्षणाच्या पर्यायासमोर तुम्हाला नो असं या ठिकाणी बघा करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला संबंधित जी काही तुमची कॅटेगरी असेल तर त्या कॅटेगरीच्या ह्या ठिकाणी सामाजिक प्रवर्गातून किंवा ओपन प्रवर्गातून गुणवत्तेनुसार शिफारशीबाबत तुमचा विचार केला जाणार आहे. म्हणजे जे सध्या उमेदवार समांतर आरक्षणाचा लाभ घेतलेला असेल, बरोबर, यापूर्वी फेज वनमध्ये, तर अशा उमेदवारांनी आता तुम्ही जे काही समांतर आरक्षणाचा घटक असेल तर त्यासमोर तुम्हाला नो असं ह्या ठिकाणी बघा करायचं आहे. जर तुम्ही नो असं ह्या ठिकाणी बघा केलं तर तुम्हाला संबंधित तुमची कॅटेगरी असेल, प्रवर्ग असेल किंवा मग ओपन संदर्भात तुमचे जे काही गुण असेल तर त्या गुणाचा माध्यमातून तुमची शिफारस त्या ठिकाणी होणार आहे. तर तुम्हाला नो जे आहे तर ते सध्या बघा करणे गरजेचं आहे. जर तुम्ही नो नाही केलं तर तुमचं या ठिकाणी सामाजिक प्रवर्गातून देखील विचार होणार नाही आणि ओपन जे काही प्रवर्ग असेल तर त्याच्यामध्ये देखील विचार होणार नाही. म्हणून ज्यांचा समांतर आरक्षणामध्ये लाभ घेतलेला असेल तर त्यांनी ह्या पद्धतीने जी काही बदल असेल तर तो बदल सध्या बघा करून घ्या, बरोबर. तर ह्यामध्ये अशा पद्धतीने सध्या ज्या काही सूचना होत्या तर त्या सूचना होत्या. त्यानंतर ह्या मुद्द्यामध्ये जी काही माहिती असेल तर ती माहिती खरी माहिती या ठिकाणी भरा, जेणेकरून पुढे कोणत्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही. त्यानंतर ह्या ठिकाणी महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे तर तो मुद्दा म्हणजे आपले जे नाव नव्याने स्वप्रमाणपत्रामध्ये माहिती भरणाऱ्या उमेदवारांसाठी इथं सूचना देण्यात आली. तर त्यांना जे कागदपत्रे आणि प्रमाणपत्र असेल तर ते प्रमाणपत्र म्हणजे चौदा आणि पंधरामध्ये नमूद प्रवर्ग वगळून या ठिकाणी तीस नऊ दोन हजार तेवीस पूर्वीचे असणे आवश्यक असणार आहे. म्हणजे जे तुमचे कागदपत्र आणि प्रमाणपत्र असेल, बरोबर, याच्यामध्ये शैक्षणिक आणि व्यावसायिक जी अर्हता आहे तर ती सोडून इथं बघा सांगितलेलं आहे. तर त्या संदर्भात फक्त कागदपत्रे प्रमाणपत्रे असेल, तुमचे कास्ट संदर्भात असेल किंवा मग इतर जे काही डॉक्युमेंट असेल तर ते तीस नऊ दोन हजार तेवीस पूर्वीचे असणे आवश्यक अस असणार आहे. आणि ह्याच्यात जे शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हतेसंदर्भात प्रमाणपत्र जे असेल तर त्यासाठी इथे सूचना देण्यात आली. तर शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हतेचे प्रमाणपत्र जे असेल तर ते तुम्हाला कधीपर्यंत पाहिजे, तर इथं बघा बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वीचे आवश्यक असणार आहे, बरोबर. म्हणजे आता तुमची या ठिकाणी ए पी आर असेल तुम्ही बी एड आणि आता जर चोवीसमध्ये पास झाले असेल तर असे उमेदवार इथं सध्या कोणत्याही प्रकारचं त्याच्यामध्ये फॉर्म भरू शकत नाही, बरोबर, सेल्फ सर्टिफायमध्ये एडिट करू शकत नाही. म्हणजे तुमची पात्रता जी असेल तर ती बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वीचीच इथं असायला पाहिजे. तर ते जे उमेदवार इथं बघा जे पात्र असणार आहे, बरोबर. त्यानंतर ज्यांचं एम एड होतं, बरोबर, कारण ह्या ठिकाणी ज्या वेकेन्सी आहे तर त्या अध्यापक विद्यालयासंदर्भात देखील वेकेन्सी आलेली आहे. तर ज्यांचं एम एड संदर्भात बघा पात्रता असेल तर त्या उमेदवारांनी जी काही सुविधा असेल तर ती सुविधा सध्या अवेलेबल झाली आहे. त्याच्यामध्ये एम एड संदर्भात टॅब आहे, बरोबर, आणि एम पी एड संदर्भात देखील टॅब अवेलेबल झालेला आहे. तर त्या ठिकाणी तुमचं ह्या ठिकाणी जे काही एम एड असेल तर ते एम एड देखील तुमचं कधी पूर्ण झालेलं पाहिजे, तर इथं बघा बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वी तुमचं पूर्ण झालेलं असायला पाहिजे. तुमचं आता जर एम एड झालं असेल दोन हजार चोवीसमध्ये तर तुम्ही इथं माहिती तुम्ही बघा भरू शकत नाही. तुमचं एम एड जे असेल, कारण एम एड जे आहे ते अध्यापक विद्यालयासाठी पात्रता इथं देण्यात आली, तर ते देखील तुमचं बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वीचं इथं होणे आवश्यक आहे. तर ज्यांचं असेल तर त्यांनी नक्कीच बघा एम एड संदर्भात जी काही पात्रता असेल तर ती सेल्फ सर्टिफायमध्ये अवश्य नोंद करा, जेणेकरून तुम्हाला अध्यापक विद्यालयाचे प्रेफरन्स आहे तर ते जनरेट होणार. त्यानंतर टी ई टी आणि सी टेट संदर्भात देखील इथं बघा देण्यात आले. तर टी ई टी आणि सी टेट या संदर्भात इयत्ता पहिली ते आठवीसाठी कमाल प्राप्त गुणाची नोंद उमेदवारांनी यापूर्वी स्वप्रमाणपत्रात केली नसल्यास अशा उमेदवारांना कमाल गुणाची नोंद स्वप्रमाणपत्रात बघा करता येणार आहे, अशा पद्धतीने इथं म्हटलेलं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा हा जो काही पंचवीस नंबरचा बघा मुद्दा आहे तर हा बऱ्याच उमेदवार सध्या बघा विचारत आहे की स्वप्रमाणपत्र जे आहे तर ते नेमकं कोणी करायचं सेल्फ सर्टिफाय, बरोबर. तर ह्याच्यामध्ये बघा फर्स्ट नमूद आहे, तर पूर्वी स्वप्रमाणपत्र नोंद केलेल्या उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र दुरुस्तीसाठी अप्रमाणित म्हणजे अनसर्टिफाय केले असल्यास स्वप्रमाणपत्रामध्ये कोणताही बदल केला असो अथवा नसो अशा उमेदवारांना त्यांच्या स्वप्रमाणपत्र प्रमाणित म्हणजे सेल्फ सर्टिफाय करणे अनिवार्य असणार आहे. अन्यथा स्वप्रमाणपत्र प्रमाणित म्हणजे सेल्फ सर्टिफाय न करणारे उमेदवार पोर्टलवरील कोणत्याही प्रक्रियेसाठी पात्र राहणार नाहीत, याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. म्हणजे जे सध्या बघा पूर्वी जर सेल्फ सर्टिफाय या ठिकाणी बघा केलेलं नसेल, म्हणजे पूर्वी प्रमाणपत्र नोंद केलेल्या उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र दुरुस्तीसाठी आपण सेल्फ सर्टिफाय या ठिकाणी बघा केलेलं असेल तर ते अनसे सर्टिफाय केलं असल्यास स्वप्रमाणपत्रामध्ये कोणताही बदल केला असो किंवा नसो अशा उमेदवारांनी त्यांचे स्वप्रमाणपत्र प्रमाणित करणे अनिवार्य असणार आहे. म्हणजे इथे जर तुम्ही तुम्ही कोणत्याही प्रकारची बघा जर माहिती जर त्या ठिकाणी बदलायची असेल तर आधी तुम्हाला अनसर्टिफाय ह्या ठिकाणी करायचं पडेल, बरोबर. म्हणजे ज्यांचं फेज वनमध्ये आपण सेल्फ सर्टिफाय सध्या बघा केलेलं आहे ऑलरेडी, बरोबर. आता तुम्हाला त्याच्यामध्ये एम एड संदर्भात माहिती तुम्हाला भरायची आहे, बरोबर, किंवा मग इतर जे काही माहिती असेल तर ती तुम्हाला भरायची आहे. तर ह्याच्यामध्ये तुमचं ऑलरेडी फेज वनमध्ये ह्या ठिकाणी बघा सेल्फ सर्टिफाय झालेलं त्या ठिकाणी दाखवेल, मग ते तुम्हाला अनसर्टिफाय करायला पडेल, बरोबर, अप्रमाणित करायला पडेल. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला स्वप्रमाणपत्रामध्ये कोणतीही बदल केला, बरोबर, किंवा मग या ठिकाणी अथवा नसो, म्हणजे तुम्ही बदल जर केला तरी देखील तुम्हाला पुढे जे आहे तर ते स्वप्रमाणपत्र पुन्हा त्या ठिकाणी सेल्फ सर्टिफाय त्या ठिकाणी ऑप्शन येतो, तर ते माहिती भरून पुन्हा सेल्फ सर्टिफाय म्हणून तुम्हाला करायला पडेल. किंवा मग ह्या ठिकाणी तुम्ही तुमची जर समजा एम एड किंवा कोणत्याही प्रकारची आता तुम्हाला त्या ठिकाणी एडिट करायचं नाही, बरोबर, परंतु तुम्ही लॉग इन केलं आणि तुम्ही अनसर्टिफाय केलं, बरोबर, म्हणजे तुम्ही जनरल ह्या ठिकाणी फॉर्म लॉग इन करून बघितलं आणि तुम्ही या ठिकाणी बघा अनसर्टिफाय केलं आणि तुम्ही तसंच त्या ठिकाणी राहू दिलं. म्हणजे जर तुम्ही अनसर्टिफाय केलं तर तुम्हाला पुढची स्टेप जी असेल तर ती सेल्फ सर्टिफाय करणे असेल, बरोबर. आणि तुम्ही अनसर्टिफाय करून तुम्ही जर विसरून गेले तर ह्याच्यामध्ये तुमचं सेल्फ सर्टिफाय न झाल्यामुळे तुम्हाला पुढील जी काही प्रक्रिया असेल तर त्या प्रक्रियेमध्ये या ठिकाणी बघा जी काही सामावून घ्यायचं असेल तर ते सामावून त्या ठिकाणी घेता येणार नाही, कारण तुम्ही इथं सेल्फ सर्टिफाय केलेलं नाही राहणार. म्हणून ह्याच्यामध्ये ज्यांचं खरोखरच बघा आपल्याला बदल करायचा आहे सेल्फ सर्टिफायमध्ये, बरोबर, म्हणजे आपलं जे काही फॉर्म असेल सर्टिफाय संदर्भात तर त्याच्यामध्ये तुम्हाला खरंच त्या ठिकाणी बघा बदल करायचा असेल तर त्यांनीच बघा लॉग इन करा आणि अनसर अनसर्टिफाय करा, बरोबर. म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये बदल करायचा असेल तरच त्या ठिकाणी अनसर्टिफाय करा. त्यानंतर कोणाला या ठिकाणी बघा कोणत्याही प्रकारचा जर बदल करायचा नसेल तर तुम्ही या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं छेडछाड सध्या बघा करू नका, जेणेकरून पोर्टलवर जी काही माहिती असेल तुमची ती माहिती बघा ॲक्युरेट जर असेल तर कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी छेडछाड करू नका, जेणेकरून तुमचं या ठिकाणी जर कदाचित एखाद्या उमेदवाराचं ओपन केलं आणि त्याच्यामध्ये अनसर्टिफाय होऊन गेलं आणि त्याच्या पुढे जे काही सर्टिफाय करायचं होतं तर ते सर्टिफाय करायचं बघा राहून गेलं, तर तो पूर्ण भरती प्रक्रियेमधून पुढे त्याला त्या ठिकाणी बाद होऊन जाईल, कारण त्याला प्रेफरन्सच जनरेट होणार नाही. म्हणून ज्यांचं कोणत्याही प्रकारचं बघा सेल्फ सर्टिफायमध्ये बदल करायचा नसेल तर त्यांनी ह्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा काही हालचाली करू नका आणि ज्यांचं खरंच सेल्फ सर्टिफायमध्ये बदल करायचा आहे तर त्यांनीच फक्त अनसर्टिफाय करा, बरोबर. तर ह्याच्यामध्ये एक हे कन्फ्युजन तुमचं होतं. तर अजूनही तुम्हाला बघा काही कन्फ्युजन असेल ह्या संदर्भात तर नक्की कमेंट करा, त्या संदर्भात आपण योग्य तो रिप्लाय देऊ. तर सध्या ह्याच्यामध्ये हेच महत्त्वाचे जे काही मुद्दे होते, कारण ह्याच्यामध्ये बरेचसे उमेदवार जे आहे तर ते उमेदवार सध्या बघा कन्फ्यूज झाले, नेमकं सेल्फ सर्टिफाय कोणी करायचं, बरोबर, आणि जे काही नवीन नोंदणी असेल ती नेमकी कोणी करायची. तर नवीन नोंदणी फक्त या ठिकाणी ज्या उमेदवारांनी टेट परीक्षा दिलेली आहे, टेट दोन परीक्षा, बरोबर, आणि फेज वनमध्ये त्यांनी सेल्फ सर्टिफाय जे असेल तर ते सेल्फ सर्टिफाय सध्या बघा केलं नव्हतं, म्हणजे नोंदणी त्या ठिकाणी केली नव्हती, तर तेच उमेदवार फक्त नवीन नोंदणी जी आहे तर ती नवीन नोंदणी सेल्फ सर्टिफायसाठी करू शकतात. आणि ज्या उमेदवारांनी ऑलरेडी फेज वनमध्ये देखील सहभाग नोंदवला होता, म्हणजे त्यांची सेल्फ सर्टिफायसाठी नोंदणी झालेली आहे, बरोबर, फक्त त्याच्यामध्ये आपलं ऑलरेडी सेल्फ सर्टिफाय झालेलं फॉर्म आहे, मग त्याच्यामध्ये तुमचं जर काही बदल करायचा असेल तरच तुम्ही या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे जे काही बदल करायचा असेल तरच बघा या ठिकाणी अनसर्टिफाय करा, बरोबर. आणि अनसर्टिफाय झाल्यानंतर तुमचा जो बदल असेल एम एड संदर्भात किंवा इतर माहिती ती टाकल्यानंतर संपूर्ण फॉर्म एकदा व्यवस्थित बघून घ्या आणि हे संपूर्ण त्या ठिकाणी माहिती टाकल्यानंतर पुन्हा सेल्फ सर्टिफाय करा, बरोबर, पुन्हा सेल्फ सर्टिफाय करा आणि हे पूर्ण सेल्फ सेल्फ सर्टिफाय झाल्यानंतर तुम्हाला जी काही प्रिंट असेल सेल्फ सर्टिफायची तर ती तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन घ्यायची आहे, बरोबर. म्हणजे त्या ठिकाणी तुमचं पूर्ण फॉर्म जे आहे तर ते सध्या पूर्ण अपडेट हे होणार आहे. तर अशा पद्धतीच्या ह्या सूचना होत्या. तर लवकरात लवकर ज्यांचं बाकी असेल तर त्यांनी करून घ्या, ज्यांचं ऑलरेडी सेल्फ सर्टिफाय असेल तर त्यांनी कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी छेडछाड करू नका. तुमचा कोणत्याही प्रकारचा जर त्याच्यामध्ये बदल करायचा नसेल तर त्या त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची छेडछाड सध्या बघा करू नका. तर सध्या ही एक महत्त्वाची बघा ह्याच्यामध्ये माहिती देण्यात आली आहे. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी आपण देत राहू. तर भेटू आपण, तुमच्या काही कमेंट असतील कमेंट देखील करा. तर नेक्स्ट अपडेटमध्ये आपण भेटू, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.